नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊ पुन्हा एकदा नव्हते, पण त्यांची जागा प्रसिद्ध बिग बॉसचे माजी सदस्य जसे की डॉक्टर अभिजित बिचुकले, त्यानंतर अनिल थत्ते, त्यानंतर ड्रामा क्वीन राखी सावंत यांनी जागा घेतली आणि बऱ्यापैकी कल्ला करण्याचा प्रयत्न केला. खरं तर मला आनंद झाला तो म्हणजे राखी सावंत बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर. म्हटलं राखी सावंत जबरदस्त एकेकाची शाळा घेईल आणि तसाच काहीसा प्रकार पाहायला मिळाला. म्हणजे राखी सावंतची जेवढी एंट्री लांबत होती ना, ते मैं ड्रामा क्वीन ही गाणे त्याची म्युझिक वाजत होती, तेवढी हृदयाची धडकन त्या निकी तांबोळीची वाढत होती. आणि मला पहिल्यांदा बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये पहिल्यांदा मला निकी तांबोळीच्या चेहऱ्यावरती भीती जाणवली. निकी एवढी घाबरली होती ना, बघा बिग बॉस सांगत होते की बिग बॉसची मोठी चाहती, बिग बॉसची माजी सदस्य, महाराष्ट्रात नव्हे भारतच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध असलेली एक व्यक्ती बिग बॉसच्या घरामध्ये येते. आता बऱ्याच जणांनी तर्कवितर्क लावले की राखी सावंत हीच असणार आहे आणि राखी सावंतच येणार होती ती, पण ज्या पद्धतीने बघा निकी तांबोळीच नाही तर बाकीच्या सदस्यांचे चेहरेसुद्धा पडले होते की राखी सावंत बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर आपली चांगलीच काशी करणार. आणि निकी तांबोळी तर अक्षरशः घाबरली होती, म्हणजे चेहरा पाठी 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 घेऊन जात होती आणि तिच्या तोंडातनं शब्दच फुटत नव्हते, अशी तोंडातोंडातच बोलत होती, तोबा तोबा आता काय होईल बाई, आता माझं काय होईल. आणि राखी सावंतने ज्या पद्धतीने निकी तांबोळीची जी काही शाळा घेतली ना, कमाल, जबरदस्त. निकी तांबोळीचीच नाही तर सगळ्या सदस्यांची मस्तपैकी शाळा घेतली. तर बघूया या तीनही कलाकारांनी कशा प्रकारे शाळा घेतली. तर इथे बिग बॉस पहिल्यांदा सांगताना दिसतात की आज जरी भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊ नसले तरी कल्ला होणारच आहे. रितेश भाऊ हे दोन आठवड्यासाठी नाहीत पण फिनाले वीकला ते नक्कीच येणार आहेत. तर हे जे आहे ना हे आपल्यासाठी होतं, प्रेक्षकांसाठी होतं. बिग बॉस बोलले की रितेश भाऊ दोन आठवडे नाही पण फिनाले पण फिनाले पण पण फिनाले पण फिनाले पण फिनालेला येणारच आहे. म्हणजे हे आपल्यासाठी होतं की बाबा रे तुम्ही काळजी करू नका, रितेश भाऊ हे फिनालेला येणार आहेत. तर यानंतर एक एक कलाकार येतो. पहिल्यांदा येतो तो म्हणजे डॉक्टर अभिजित बिचुकले. मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन या गाण्यावरती नाचत येतो. अभिजित बिचुकले बिग बॉसच्या घरामध्ये कशाला आला हेच मला कळत नव्हतं. म्हणजे अभिजित बिचुकले घरातील स्पर्धकांची तारीफ करत होता की त्यांना बोल लावत होता, खडे बोल सुनावत होता, हेच काही कळतच नव्हतं. म्हणजे एकदम जम्बलिंग जम्बलिंग चालू होतं. पण अभिजित बिचुकले यांना खरंच बिग बॉसच्या घरामध्ये ॲज अ कंटेस्टंट म्हणून यायला पाहिजे. अभिजित बिचुकले आणि राखी सावंत हे दोघे पण यायला पाहिजेत होते, मजा आली असती. मी सकाळच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की अभिजित बिचुकले आणि राखी सावंत हे दोन कंटेस्टंट आले असते ना, तर यांचा जो टी आर पी आहे तो चार टक्के अजून वाढला असता. तर असे हे दोन्ही कंटेस्टंट होते. आता इथे बिचुकले साहेब पहिल्यांदा वर्षाताई आणि अभिजित यांना सांगताना दिसतंय की मी खास तुमच्यासाठी आलोय, तुम्हाला इथे बघायला आलोय. मला असं वाटलं की यार आता हे बिचुकले साहेब या दोघांची तारीफ करतात की काय, पण इथे अभिजित सांगताना दिसतायत, म्हणजे बिचुकले सांगताना दिसतायत की तुम्ही स्वतःच्याच कोशात आहात, तुम्ही तुमचं एक वेगळंच बिग बॉस चालू आहे, तुम्ही कोपऱ्यातच वगैरे असता. मला म्हणजे मी एकदम चॉक झालो की हा तारीफ करतोय की यांना बोल लावतोय. आणि त्यांच्याबद्दलच नाही तर सगळ्यांच्याबद्दल अभिजित बिचुकलेचं असंच मत होतं. आणि या दोघांसाठी खास करून की जेव्हा बिग बॉसने अनाऊन्स केलं ना की हा शो फक्त सत्तर दिवसाचाच आहे, मग यांना एकदम हे झालं, सत्तर दिवस. बिचुकले बोलला, तुम्ही काय अपेक्षा करता लोकांकडनं, तुमची तोंड बघून लोक सत्तर दिवस पण बघायला तयार नाही आणि तुमची अशी इच्छा होती की एकशे सत्तर दिवस लोकांनी तुम्हाला पाहावं. बिचुकले म्हणजे बिचुकले रोख ठोक होता. आज इथे अंकिताला ना अक्षरशः जागा दाखवून दिली अभिजित बिचुकलेने. म्हणजे जे काही क्रॉस मार्क केलं ना, टार्गेट करायचं होतं, इथे ज्या पद्धतीने अंकिताने सूरजला जे काही टार्गेट केलं होतं, तर इथे सक्की बहीणसुद्धा अशा प्रकारे टार्गेट करणार नाही असं थेट, अगदी थेट बिचुकले अंकिताला बोलले आणि अंकिताचा चेहरा अक्षरशः पडला. म्हणजे अंकिताला कळतच नव्हतं की मी याच्यावरती काय बोलू आणि अंकिता नंतर एकदम डिस्टर्ब झाली. म्हणजे त्यानंतर थत्ते साहेब आले, त्यानंतर राखीबाई आली, तरी अंकिताचा चेहरा पडलेलाच होता. इथे अंकिताला, त्यानंतर डीपी दादाला, पॅडी दादाला अक्षरशः कुचका म्हणून अभिजितने हिनवलं. आता इथे काय त्या निकीशी बोलताना तो म्हणाला की तू डर चित्रपटातला शाहरुख खान वगैरे दिसतेस. आता हे चांगल्या याच्याने बोला, वाईट याच्याने बोला हे कळत नाही. एक वाक्य इथे अभिजितचं असं होतं की स्त्रियांसाठी, स्त्रियांना मी अनंत काळासाठी माता म्हणतो. पण जेव्हा त्याचा जो सीझन होता ना अभिजित बिचुकलेचा, आता हा काय बोलतो की मी स्त्रियांसाठी, स्त्रियांना अनंत काळासाठी माता म्हणतो. जेव्हा अभिजित बिचुकले याचा जो काही फॅमिली वीक होता, बायको जेव्हा आली होती ना, बायको आणि आईसाहेब त्यांच्या आलेल्या बिचुकले साहेबांच्या, त्यावेळी तो अक्षरशः बिचुकले हाडतूड करायचा तिला की तू हीच का साडी नेसली, तू असंच का केलं, तसंच केलं, आणि हा अनंत काळासाठी माता वगैरे बोलत होता. आणि प्रत्येक अभिजित बिचुकलेच्या प्रत्येक वाक्यामध्ये एक असतं की मला कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही, मला हे व्यसन नाही, मला ते व्यसन नाही, मला फक्त आईस्क्रीमचं व्यसन आहे.
मी पहिल्यांदाच असं ऐकलं की कोणाला आईस्क्रीमचं व्यसन असतं का. यानंतर इन्फ्लुएन्सर, बिग बॉसच्या घरातील इन्फ्लुएन्सरची अक्षरशः लायकी काढली की तुम्ही त्या लायकीचे सुद्धा नाही. बघा, आणि म्हणजे यामुळे पण कदाचित अंकिताला खूप वाईट वाटलं असेल. पण मला ना ते काय बिचुकले साहेबांचं कळतच नव्हतं की चांगले बोलतात कोणाला, कोणाला काय वाईट बोलतात, कोणाला काय बोलतात हे कळतच नव्हतं. आणि एकंदरीत ज्या पद्धतीने बिचुकले स्टार्टिंगला जो काही बोलत होता ना, पहिल्यांदा अंकिताला फ्री केलं, अजून कोण जान्हवीला कोणाला फ्री केलं, अक्षरशः या दोघी घाबरल्या की आता आम्ही जाऊ की नको, बोलायला जाऊ की नको. पण नंतर नंतर एक एक सदस्य त्यांच्या आसपास येत गेले. प्याडेदादांनी मस्तपैकी बिचुकल्यांची शाळा घेतली, पण बिचुकल्याचा अख्खा मेकअप आहे ना अगदी शेवटी शेवटीपर्यंत उतरत होता. जो काही टीका लावला होता आणि जे काही पांढरं पांढरं लावलं होतं ना, तोंडाला फासलं होतं, ते अक्षरशः निघत निघत गेलं. पण एवढी काही मजा आणली नाही बिचुकलेने. मुळातच कळतच नव्हते की बिचुकलेला सांगायचं काय आहे. अक्षरशः डीपी दादा असेल, प्याडेदादा असेल, याने ढकलून त्या बिचुकल्यांना बाहेर काढलं, अशी परिस्थिती होती. त्यानंतर थत्ते साहेब जे आले ना, तर त्यांनी बऱ्यापैकी आपली मतं व्यवस्थित स्पर्धकांबद्दलची मतं त्यांनी मांडली. आणि आल्यानंतर पहिला जो काही त्यांचा कॅमेरा होता ना, पहिल्या सीझनला जेव्हा थत्ते आले होते तर अक्षरशः ते त्या कॅमेऱ्यामध्येच बोलायचे, तर ते भारी होतं. तर इथे थत्ते जेव्हा आले तेव्हा इथे सांगताना दिसतात की जीवनात क्रांती आणली तुम्ही बिग बॉस, आणि मी आज जो काही आहे तो तुमच्यामुळेच आहे, तुम्हीच माझ्या जीवनाचे शिल्पकार आहेत. तर इथे एक एक सदस्यांबद्दल त्यांचे खूप छान मत होतं. पहिल्यांदा ते सूरजला भेटतात आणि सूरजला सांगताना दिसतात की माझी सगळ्यात आवडती जी व्यक्ती आहे बिग बॉसच्या घरातील ती म्हणजे सूरज आहे तू, आणि तू एक मोठा धबधबा बाहेर निर्माण केलेला आहेस आणि तुझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या अगदी दिवसेंदिवस बिग बॉसच्या घरामध्ये वाढत आहे आणि तुझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या अगदी अगणित बिग बॉसच्या घराबाहेर वाढत चालली. आणि ज्या पद्धतीने थत्ते साहेबांनी जे काही दादा कोंडकेचं उदाहरण दिलं, कमाल. दादा कोंडके सुद्धा तुझ्यासारखेच पहिल्यांदा होते, अगदी म्हणजे सगळे गावंढळ वगैरे त्यांना समजायचे, परंतु त्यांनी अक्षरशः चित्रपटांच्या सिल्वर जुबली केलं. तर असं तुझंही कदाचित होईल, मी तुझ्यासाठी चित्रपट काढेन आणि तुला वाटेल ती तू हिरोईन घे. यानंतर सिंपती कार्डचा एक विषय त्यांनी काढला की असे जे स्पर्धक असतात तुझ्यासारखे ते सिंपती कार्ड खेळतात, पण तसं तू अजिबात खेळताना दिसत नाही, तू स्वयंप्रकाशित असा सूरज आहेस. तर खूप छान पद्धतीने म्हणजे एक जिव्हाळा असतो नाही का, तर तसा जिव्हाळा सूरजच्या बाबतीत पाहायला मिळाला. यानंतर माझी प्रिय व्यक्ती म्हणजे निकी तांबोळी. निकी तांबोळीला त्यांनी मिसअंडरस्टँडिंग गर्ल असं सांगितलं.
निकी तांबोळी ही बिग बॉसच्या घरातील मदारी आहे. बऱ्याच माकडांना ती तिच्या तालावरती नाचवते. माकडं सोडून जातात तरी पण दुसरी जी माकडं येतात ना त्यांना सुद्धा ती खेळवते, पण मदारी ही मदारीच आहे. पण निकी तांबोळी इथे नंतर आक्षेप घेताना दिसते की मी अभिजितला वगैरे तर नाचवलं नाही, पण इथे थत्ते थोडेसे घाबरले की मी आता याच्यावरती काय सांगायचं. पण थत्तेने एक इथे क्लिअर केलं की निकी तांबोळी तुमच्याशिवाय बिग बॉस नाही, हे नोट डाऊन करा. यानंतर वर्षाताई, मला हे जे तिघेही कंटेस्ट सॉरी तिघेही लोक जे आले होते ना कलाकार, तर यांनी एक असं होतं की प्रत्येकाचं एक वर्षाताईंबद्दलचं एक वेगळं मत होतं की तुम्ही खूप छान बिग बॉसच्या घरामध्ये खेळता. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. वर्षाताईंना मी ताई सांगणार नाही, कारण त्या माझ्या स्वप्नातील ड्रीम गर्ल आहेत. म्हणजे माझा आमचा जो काळ आहे त्याच्यामध्ये आमच्या ड्रीम गर्ल होत्या त्या म्हणजे माधुरी दीक्षित. तर तसं कदाचित थत्ते साहेबांच्या स्वप्नातील ड्रीम गर्ल त्या म्हणजे वर्षाताई. आणि फार म्हणजे फार असे वाहत जात होते वर्षाताईंच्या इथे. म्हणजे मी लग्न ज्या मुलीशी केलं तिचे डोळेसुद्धा तुमच्यासारखेच होते, बरंच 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 काही. मी जर चित्रपट काढला तर तुम्हालाच हिरोईन घेईन वगैरे असं बरंच काही थत्ते साहेब बोलताना दिसत होते. त्यानंतर अंकिताबद्दलचं एक त्यांचं असं एक मत होतं की तुझा चेहरा फार केविलवाना आहे, पण तू अगदी लबाड धूर्त आहेस, वेड्याचं रूप घेऊन तू पेडगावला जातेस, असंही थत्ते साहेब सांगताना दिसत होते. आणि बिग बॉसच्या घरामध्ये असे बरेच तुफान वारे वगैरे वाहतात, त्याच्यातील तू शीतल वारा आहेस. आणि पॅडीदादाबद्दल, पॅडीदादा आणि त्यांची जुनी ओळख एकंदरीत असावी असं बघून वाटतं. पॅडीदादाला ते सांगतायत की तुझी पुण्य इथे जास्त कामाला येत नाही, तू स्वतःसाठी खेळण्याचा प्रयत्न कर. डीबी दादाबद्दल त्यांचं एक असं मत होतं की तू फार हसरा व्यक्ती आहेस, तुझं एक गेम फार वेगळा होता, मला खूप बोलायचं होतं त्या तुझ्या त्या वाईट गेमविषयी, परंतु तुझं आणि वडिलांचं जे काही नातं मी बघितलं त्यानंतर अक्षरशः मी चेंज झालो आणि ते चेंज तुझ्या त्या स्वभावामुळे मी चेंज झालो. असं सेम मत जे होतं ना ते जान्हवीबद्दल पण होतं थत्ते साहेबांचं, की तू एक वेगळी जान्हवी होतीस, पण ज्या पद्धतीने तुझा प्रियकर म्हणजे पती आणि मुलगा आला आणि त्यांच्याबद्दलचं जे काही प्रेम असेल किंवा नवऱ्याचं तुझ्यावर जे काही प्रेम पाहून मी अख्खं विसरलो. म्हणजे तू अगोदरची जान्हवी वेगळी की ही जा आताची जान्हवी, याच्यामध्ये फार कन्फ्युजन झालं. आणि एक जान्हवीचं खरंच सांगावंसं वाटतं की जान्हवीचा आत्ता ना जो काही पहिलं जे काही तिने केलं तर हे कुठेतरी ना थोडेसे लोक विसरत चालले, हे मात्र निश्चित आहे. जान्हवी थोडीशी थोडीशी नाही, जान्हवीमध्ये बराचसा सुधार होताना दिसतोय. यानंतर अभिदादाबद्दल जे काही ते बोलले ना की तू फार विचलित न होणारा माणूस आहे, बिग बॉस मटेरियल आहेस. म्हणजे तुला आता माहिती आहे की कुठल्या सिच्युएशनला कुठलं गाणं गायचं, सॅड सॉन्ग गायचं, प्रेमाचं गाणं गायचं किंवा मग वेगवेगळी गाणी तू गातोस. तसा तुझ्या बिग बॉसच्या घरामध्ये गेम आहे, सिच्युएशननुसार तू वागत असतोस आणि असाच जो काही खेळ खेळणार असतो असाच बिग बॉसच्या घरामध्ये पाहिजे. तर अशा प्रकारे खूप छान पद्धतीने थत्ते साहेबांनी प्रत्येकाविषयी मत मांडलं. आणि मी मी मनापासून सांगतो, जेव्हा थत्ते साहेब हे सगळं सांगत होते ना, त्यानंतर अभिजित बिचुकले नावाची व्यक्ती बिग बॉसच्या घरामध्ये आली होती का हे सुद्धा मी विसरून गेलो. तर बऱ्यापैकी खूप छान पद्धतीने थत्ते साहेबांनी सांगितलं. यानंतर मात्र ड्रामा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळतो. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की राखी सावंत जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये येणार होती त्यावेळी निक्की तांबोळीचा जो काही चेहरा होता ना तो पाहण्यासारखा होता. पहिल्यांदा मी निक्की तांबोळीच्या चेहऱ्यावरती भीती पाहिली, जबरदस्त. म्हणजे अक्षरशः तो प्रोमो सॉरी निक्की आपल्या काय तिचं नाव राखी सावंतची एंट्री जोपर्यंत होत नव्हती तोपर्यंत अक्षरशः घाम फुटायचा बाकी होता. म्हणजे ती फुटफुट फुटफुट करतच होती, घाम फुटायचा बाकी होता, एवढी तिची हालत खराब झाली होती. बघा, राखी सावंत आल्यानंतर पहिल्यांदाच टार्गेट केलं ते म्हणजे निकीला. ज्या पद्धतीने बाई तू माझ्या घरी कपडे धुवायला आली नाही, भांडी तशीच राहिलीत, तू कामवाली आहेस, बाई म्हणजे कामवाली आहेस, माझे सुद्धा कपडे तू चोरून घेऊन वगैरे आलीस, अशा पद्धतीने जी काही उपमा देत होती ना तिला, ती कमाल. राखी ही राखी आहे. आणि राखी इथे सांगताना दिसत होती की तू सस्ती राखी सावंत आहे आणि माझेच हे जे जे काही कपडे घा तू घालून आता फिरतेस ते माझेच कपडे आहेत. आणि हिंदीमध्ये तू सगळ्यांना I love you चिकटून चिकटून अगदी शेवटपर्यंत टिकली होतीस, हे सुद्धा हे सुद्धा ती सांगायला विसरली नाही. आणि राखी सावंतचं इथे एक ना सूरजबद्दल चांगलं मत होतं. यानंतर सूरजचा डॅडी म्हणजे पॅडी कुठे गेला हे पण खूप छान तिने सांगितलं की डॅडी म्हणजेच पॅडी स्वतःचा गेम खेळा, सूरजवरती जास्त अवलंबून राहू नका. मला सगळ्यात आवडलं ते म्हणजे डीपी दादा. ते सोफा कुठे गेला सोफा, मी विचार करायला लागलो की सोफा कोणाला बोलतात ते. त्यानंतर ते फर्निचर कुठे गेलं फर्निचर, तेव्हा मला कळालं की फर्निचरचे दुकानवाले डीपी दादा. आणि बघा जेव्हा राखी सावंतची एंट्री होत होती तेव्हा डीपी दादा जे काही डोळे वगैरे करत होतं ना, कमाल एकदम भारी. आणि इथे पण डीपी दादाला ते पाय देऊन जे काही पडली वगैरे ना ते पण भारी होतं. त्यानंतर अभिजित दादा जे काही फ्रॅक्चर फ्रॅक्चर बंड्या भारी बोलले, पण हे दोघं एकाच बिल्डिंगमध्ये राहतात आणि चांगले हे लोक बेस्ट फ्रेंड आहेत हे नंतर माहिती पडलं. आणि चांगली या दोघांची म्हणजे अभिदादाची आणि राखी सावंतची केमिस्ट्री खूप छान होती. त्यानंतर जान्हवी किल्लेकरला काळी नागिन, तुझं काही मसाल्याचं दुकान आहे, प्रत्येक ठिकाणी तू मसाला टाकत असते, म्हणजे हे पूर्वी जान्हवीने खरंच केलं होतं. आणि त्यानंतर मग आता जान्हवी थोडीशी सुधारलेली दिसते.
राखी सावंतने पण खूप छान पद्धतीने एंटरटेन केलं. खूप छान नाही, राखी सावंतनेच हा एपिसोड अख्खा खेचून नेला असं सांगायला हरकत नाही. म्हणजे जेव्हा खरंच बिचुकले जेव्हा आला होता ना तेव्हा म्हटलं हा का बिग बॉसच्या घरामध्ये आलाय, मला काहीच कळत नव्हतं. तो कोणाची तारीफ करतोय, कोणाचं कौतुक करतोय, कोणाला बोल लावतोय हे काहीच कळत नव्हतं. पण मित्रांनो, राखी सावंतने जाता जाता सगळ्या घराला एक ते सांगून गेली की अरबाज पटेलची एंगेजमेंट झाली. तर हाच विषय बिग बॉसच्या घरामध्ये सध्या वाजतोय. इथे निकी तांबोळी सांगताना दिसते की मी आता या व्यक्तीला कसं फेस करू, आता फिनालेला सगळे लोक येतील तेव्हा मी कसं फेस करू. आणि अरबाजला पण काही कळत नव्हतं का, म्हणजे हे का तू असं केलंस. आता बघू त्याच्या चेहऱ्यावरनं कळेल की अरबाजने हे खरंच केलंय का, म्हणजे मला अंधारात ठेवलंय का, असं एकंदरीत त्यांचं बोलणं चालू होतं. पण इथे पॅडीदादा खूप छान पद्धतीने सांगताना दिसत होता की हे खरं आहे का खोटं आहे का याची सत्यता पडताळून घे आणि नंतरच हे सगळे गोष्टी बोल तू. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता. उद्याच्या दिवसामध्ये पुन्हा एकदा निलेश साबळे हे रितेश दादाची जागा घेताना दिसणार आहेत. उद्या फुलवंती या चित्रपटाची टीम येणार आहे आणि बऱ्यापैकी खेळ घेताना दिसणार आहे. आणि बघूया सिंगल इव्हिक्शन होतं का डबल इव्हिक्शन होतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा कल्ला तुम्हाला कसा वाटला? तीन कलाकार बिग बॉसच्या घरामध्ये आले होते. या तीन कलाकारांपैकी तुम्हाला कोणाचा कल्ला आवडला? मला मनापासून सांगायचं झालं ना तर खरंच राखी सावंत एकदम भारी कल्ला तिने केला. पण थत्ते साहेबांचे जे काही विचार होते ना प्रत्येकाविषयी ते खूप छान होते. तर आजचा दिवस कसा होता आणि कलाकारांपैकी कोण तुम्हाला आवडलं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, उद्या जर डबल इव्हिक्शन झालं तर मग कुठल्या दोन सदस्यांनी बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जावं हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.